तोच माझा मार्ग एकला प्रार्थना.
हे भगवंता, हे त्रिविक्रमा, काय चालले आहे? असे वाटते की घराच्या छताला अक्षरशः शेकडो भोके पडली आहेत आणि पाऊस जोरात चालू आहे. कुठले भोक आधी बुजवायचे आणि कुठले नंतर? कसेही केले आणि काहीही केले तरी देखील सगळी भोके बुजवेपर्यंत घर संपूर्णपणे पाण्याने भिजून जाणार आहे, वस्तूही आणि माणसेही. हे भगवंता, तुझ्या चरणाशिवाय आम्हा भक्तांसाठी दुसरा कुठला आधार आणि आश्रय आहे? हे भगवंता, तुझे नाम आणि तुझा मंत्रगजर ह्याच्या एवढा वरिष्ठ आणि श्रेष्ठ असा दुसरा कुठला उपाय आहे? सरड्याची धाव कुंपणापर्यंत असते असे म्हणतात. त्याचप्रमाणे माणसाच्या मनाची धाव कितीही मोठी असली तरी देखील जेथे बुद्धीसुद्धा हरते अशा प्रसंगी मन धावणार तरी कुठे आणि किती? हे दीनदयाळा, दादासाहेबांचे, माझे व लक्ष्मणदादाचे घर, बानुबाईचे घर, आनंदीबाईचे घर यांच्याबरोबर हे डॉक्टर दाम्पत्यही संकटात पडले आहे. आणि मुख्य म्हणजे आमच्या सर्वांच्या समस्या एकमेकांच्या प्रश्नांमध्ये गुंतलेल्या आहेत. हा गुंता सोडवायला सुरुवात करण्यासाठी या गुंत्याचे एखादे तरी टोक अर्थात काहीतरी सुगावा लागणे आवश्यक आहे. हे समर्थ सद्गुरू, तुझ्याशिवाय दिशा कोण दाखवणार? तूच खराखुरा मार्गदर्शक आहेस. काहीतरी कर राजा. हे परमकृपाळू महाराजा, खरंच आणीबाणीची वेळ आहे. ह्या क्षणाला आमची परीक्षा पाहू नकोस. किंबहुना आम्ही सर्व अनुत्तीर्ण झालेलोच आहोत, नापास झालेलो आहोत हे जाणून घे आणि आम्हाला पास करून घेण्यासाठी तूच येऊन आमची प्रश्नपत्रिका सोडव. हे प्रभू रामभद्रा, तुझ्या नामात सर्व विश्व सामावलेले आहे व तुझ्या मंत्रगजरात भक्तांना सहाय्य करण्यासाठी लागणाऱ्या सर्व यंत्रणा आहेत असे सर्व संत सांगत आले आहेत व मी स्वतः या गोष्टींचा अनेक वेळा अनुभवही घेतलेला आहे. मग आज काय चालले आहे, आम्ही नेमके कुठे चुकत आहोत किंवा चुकलो आहोत हेही कळत नाही आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य शत्रूंशी लढण्याची आमच्यात ताकद नाही. किंबहुना त्या लढाईसाठीची साधनेही आमच्याकडे नाहीत. हे सद्गुरू समर्था, अशा मोठ्या लोकांशी लढण्यासाठी आपल्यालाही तेवढेच मोठे असावे लागते. आम्ही सर्व साधीसुधी माणसे आहोत. कुणीही मोठा राजकीय नेता किंवा प्रभावशाली अधिकारी आमच्या साध्या ओळखीचाही नाही किंवा आमच्याकडे खूप मोठी संपत्तीही नाही. त्या दुष्टांकडे बंदुका आहेत, पिस्तुले आहेत, गावठी बॉम्ब आहेत. शिंट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हे सखारामा, तूच स्क्रू ड्रायव्हर्स पुरवले होतेस. आमच्याकडील चाकूही पुरेसे होते. त्यामुळे मदत करणारा तू आणि आजचा तू काय वेगळा आहात? मुळीच नाही. तू सदैव भक्ताभिमानीच आहेस. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, संत रामदास. मग निश्चितच आमचेच काहीतरी चुकत असणार किंवा आधीच खूप मोठी चूक घडलेली असणार असेल, तसेही असेल. परंतु हे आत्मारामा, आमच्या हृदयात राहून सर्व खेळ करणारा तूच आहेस. जीवनाच्या खेळाचे, क्रीडेचे नियम घालून देणाराही तूच, आम्हाला खेळ शिकवणारा शिक्षकही तूच आणि आम्हाला आऊट म्हणून घोषित करणारा अंपायरही तूच. हे प्रेमसागरा, एक वेळ सातही समुद्र आटतील, परंतु तुझ्यातील एक थेंबही कधी संपणार नाही असा तू एकमेव आहेस.
देवाधिदेवा, तूच समुद्र, तूच मेघ, तूच पावसाचे पाणी, तूच नदी, तूच विहीर आणि मुख्य म्हणजे तूच आमच्या हातातील पाण्याने भरलेला पेला. असा अक्षय्य पेला, कधीही न संपणारा, तुझ्या अक्षय्य वाहत्याप्रमाणे. हे हरिहरा, प्रसंग बिकट आहे. आमची धडगत दिसत नाही. तू कमरेवर हात ठेवून सदैव उभा असतोस, परंतु आम्ही तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहोत. तूच धावत ये. अंबज्ञ.
Please like, share, subscribe and press bell icon.